या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला छान असा एपिसोड तर पाहायला मिळणारच आहे, पण त्याआधी तुम्ही जर आत्तापर्यंत आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्हाला जर अशाच नवनवीन मालिकांचे एपिसोड्स पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा प्रेक्षकांनो, कारण आता इथे पुढील भाग खूपच जास्त इंटरेस्टिंग असा होणार आहे, कारण की पुढील भागामध्ये आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे इथे आता आनंदीची धमाकेदार अशी एंट्री आपल्याला होताना दिसणार आहे. कारण आता आनंदी एवढे दिवस कुठे होती आणि त्याचबरोबर हा सगळ्यांनाच पडलेला प्रश्न होता, आनंदी गेली की काय, आनंदी कुठे गेली, या जागी सुखदा कशी आली. त्यामुळे आता हा एपिसोड खूप जास्त रंजक होणार आहे, कारण या आता सिरियलमध्ये आनंदीची पुन्हा एकदा नव्याने एंट्री होताना आपल्याला पाहायला दिसणार आहे. इकडे मात्र आता सुखदाला फोन आलेला असतो तो म्हणजेच लीनाचा, आणि लीनाने इथे सुखदाला घरी बोलवलेलं असतं आणि जो काही तिने चिवडा बनवलेला असतो त्या चिवड्याची टेस्ट करण्यासाठी इथे सुखदाला बोलवलेलं असतं. पण आता सुखदाच्या पायाला फ्रॅक्चर झालेलं असतं, ती कशी जाईल ह्याच तिला इथे तिच्या मोठासमोर प्रश्न असतो. सार्थकनं तर तिला आता अजिबातच बाहेर न पडण्याची सक्त ताकीद केलेली असते आणि तेव्हा तिच्या मनामध्ये विचार येतो, आता मी इथून कशी जाऊ. आणि तेव्हा मात्र इकडे दुसऱ्या बाजूला तिनं जे काही आपले बेनारे आहेत त्यांना मेसेज करून सांगितलेलं असतं की काही करून तुम्ही सार्थक सरांना ऑफिसच्या बाहेर पडू देऊ नका, कारण मला आता इथून बाहेर जायचं आहे बेनाऱ्यांची मदत करायला. बेनारेसुद्धा मदत करायला तयार झालेले असतात. इकडे मात्र सार्थक जो आहे तो खूप मोठ्या विचारामध्ये इथे पडलेला असतो. त्याला असं वाटत असतं की काय चाललेलं आहे बेनारे, अगदीच 5 मिनिटाचं जे काम आहे त्याला तुम्ही तास तास का घेत आहात. आणि इथे तो बेनाऱ्यावरती ओरडत असतो. बेनाऱ्यावरती ओरडण्याचं काम म्हणजेच की इथे आता बेनाऱ्यांनी एकही काम धड केलेलं नसतं, त्यामुळे इथे त्याला बेनाऱ्याचा खूपच जास्त राग येत असतो. तर इकडे सुखदा जी आहे ती इथे वर्तकांच्या घरी जाऊन पोहोचलेली असते. वर्तकांच्या घरी जाऊन पोहोचल्याच्या नंतर इथे ती बोलायला सुरुवात करत असते आणि त्याचबरोबर लीनाने जो काही छान असा चिवडा बनवलेला असतो तो तिला टेस्ट करण्यासाठी आणून दिलेला असतो. आणि जेव्हा तिला तो चिवडा टेस्ट करायला आणून दिलेला असतो तेव्हा मात्र इथे आता ती म्हणत असते की जगात भारी एकच नंबर चिवडा झालेला आहे, खरंच अप्रतिम असा चिवडा झालेला आहे, तुमच्या हाताला खरंच खूप छान टेस्ट आहे, म्हणूनच तर मी तुम्हाला हे सजेस्ट केलेलं आहे, तुम्ही या पद्धतीचा चिवडा बनवा म्हणून, असं इथे तिने तिला लीनाला सांगितलेलं असतं. आणि तेव्हा मात्र लीना म्हणत असते की हो अगदीच बरोबर आहे. पण आता तिकडे जाण्यापूर्वी इथे मात्र सुखदाने जी काही आपली अक्कू आहे तिच्याशी डील केलेली असते आणि त्याचबरोबर तू हे तुझ्या दादाला काही एक सांगू नकोस आणि मी तिथे जाणार आहे. पण अक्कूने तिला खूप अडवलेलं असतं, पण ती म्हणत असते की प्लीज प्लीज अजिबात तू असं करू नकोस ना, तू माझी मैत्रीण आहेस, तू मला हेल्प करू शकतेस ना आणि तू मला हेल्प करायलाच हवीस, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते.
हम्म. हम्म. नाही. 5 मिनिट. तर आता प्रेक्षकांनो, इथे सुखी ही घरी जाऊन पोहोचलेली असते, ती म्हणजेच की वर्तकांच्या. आणि वर्तकांच्या घरी गेल्याच्या नंतर आता इथे ती बघत असते, म्हणजेच की तिथे जो काही आपला मनोज आहे तो सुद्धा आलेला असतो. आणि मनोज तिथे आल्याच्या नंतर इथे आता जी काही आपली सुखी आहे ती बोलत असते आणि तिचं जे काही बोलणं असतं ते इथे सुरूच असतं. आणि तिचं जे काही बोलणं आहे ते मात्र इथे आता तिचं जे काही बोलणं आहे ते या पद्धतीने इथे सुरू असतं आणि त्यावर आता जो काही मनोज आहे ते खूप दिवसांनी इथे त्याच्या काहीतरी लक्षात राहिलेली असते ती म्हणजे गोष्ट तो तिला सुखी म्हटलेला असतो. आणि आता ही सुखीच्या गोष्ट कशी लक्षात राहिली हे सुद्धा पाहणं तेवढंच महत्त्वाचं असतं, कारण आता सुखी घरी जाण्याच्या ह्याच्यामध्ये असते, पण तेवढ्या तिथे बेनारेंचा फोन आलेला असतो, कारण जो काही सार्थक आहे त्याला आता घरी जायचं असतं आणि सार्थकला बेनारे खूप वेळापासून अडवून ठेवत असतात, पण आता शेवटी त्यांच्या हाताच्या बाहेर गेलेलं असतं आणि आता सार्थक निघालेला असतो. तेव्हा आता त्यांनी लागलीच इथे सुखीला मेसेज केलेला असतो की सार्थक सर ऑफिसमधून घरी निघालेले आहे, तुम्ही काय ते बघा म्हणून. आणि ही गोष्ट इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता इथे जे काही सुखी आहे ती म्हणत असते की मला लवकरच आता घरी जावं लागेल, मला आता इथे थांबता येणार नाही. तेव्हा आता इथे जे काही अण्णा आहे ते म्हणत असतात की नाही, तू आत्ता एवढ्यात जाऊ शकत नाही, थोडा वेळ थांब, तू जेवण करून जा. तेव्हा लीना म्हणत असते मी तुमच्यासाठी स्वयंपाक वगैरे बनवते, त्यामुळे तुम्ही आत्ताच प्लीज जाऊ नका. पण तरीसुद्धा आता इथे सुखी कोणाचं काहीच ऐकत नाही आणि आता ती इथे घरी जाण्यासाठी निघालेली असते. तर आता सुखी ही घरी पोहोचतच असते प्रेक्षकांनो. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे आता जो काही आपला सार्थक आहे तो हळूहळू, जो काही आपला मनोज आहे तो हळूहळू बरा होताना दिसत आहे आणि तिने त्या मनोजबद्दल सुद्धा थोडीशी चौकशी केलेली असते की मनोज असा का झालेला आहे, त्याचा काय प्रॉब्लेम आहे वगैरे वगैरे तिने इथे विचारलेलं असतं. आणि तेव्हा मनोजचा काय प्रॉब्लेम आहे हे सुद्धा इथे सांगितलेलं असतं, कारण मनोज जो आहे तो हल्ली खूपच विचित्र पद्धतीने वागत चाललेला असतो आणि त्याला इथे जे काही सार्थकचे बाबा एक्सपायर झाले त्यांच्या खुनाबद्दल त्याला अटक झाली होती, ते तो बरेच दिवस जेलमध्ये वगैरे होता आणि त्यामुळेच त्याचं मानसिक संतुलन हे सर्व काही बिघडलेलं आहे हे सुखीला इथे कळतं. आता सुखी कॅब बुक करते आणि घरी जाते. घरी जाण्या अगोदरच सार्थक हा घरी पोहोचलेला असतो. तेव्हा सार्थक हा तिच्यावर खूप जास्त ओरडतो. तो म्हणतो की तुझी हिंमत कशी झाली तिथे जाण्याची आणि त्याचबरोबर तू तिथे गेलेली आहेस ही सुद्धा गोष्ट आम्हाला कळलेली नाही आहे, मुळात तू गेलीसच का, तुझा पाय बरा नाही आहे. तेव्हा सुखी त्याला सॉरी सॉरी म्हणत असते, माफी मागत असते. पण सार्थक म्हणत असतो की ह्या अशा उषा वगैरे ठेवून तुला सिद्ध काय करायचं होतं आणि मुळात ही जी अक्कू आहे ना ही तुला सपोर्ट करत आहे, ह्या अक्कूमुळेच तू अशी वागत आहेस असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. पण आता प्रेक्षकांनो ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र फक्त आणि फक्त इथे सुखीच्या काळजीसाठी जो काही सार्थक आहे तो तिला बोलत असतो आणि जेव्हा आता सार्थक तिच्याशी बोलत नसतो तेव्हा तो बाहेर जातो. तर सुखी म्हणत असते की मी आनंदीच्या घरी गेले होते. आता ही गोष्ट ऐकल्याच्या नंतर सार्थकला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. तर प्रेक्षकांनो, आजच्या एपिसोडमध्ये एवढंच. उद्याचा एपिसोड जर तुम्हाला पाहायचा असेल तर आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण पुढील भागामध्ये आपल्याला छान आणि इंटरेस्टिंग असा एपिसोड पाहायला मिळणार आहे. कारण पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत इथे आता आनंदीची धमाकेदार अशी एंट्री झालेली असते आणि इकडे दुसऱ्या बाजूला सुखी आणि सार्थकला पाहून सुद्धा मात्र अगदीच तिच्या डोळ्याचे पारणे फिटलेले असतात. तिला असं वाटत असतं की सुखी आणि सार्थकला आता कोणाची सुद्धा नजर लागायला नाही पाहिजे, ह्या दोघांचं आयुष्य आता मार्गी लागलं पाहिजे. कारण ती आता वेगळाच इथे विचार करत असते. तिला असं वाटत असतं की आनंदी तर त्याच्या आयुष्यातून निघून गेलेली आहे, पण आता इथे सार्थकचं आणि सुखीचं आपण लग्न लावून देऊ शकतो, सार्थकच्या आयुष्यामध्ये सुखीला आणू शकतो, असं इथं तिचं म्हणणं असतं. पण प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं? आता आनंदीची तर पुन्हा एकदा एंट्री झालेली आहे, त्यामुळे सार्थक हा सुखदासोबत खरंच सुखी राहील का किंवा तिला ॲक्सेप्ट करेल का, आनंदीला विसरेल का, किंवा आनंदी आणि सार्थकची कशा पद्धतीने भेट होईल, हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये हे सांगायला विसरू नका की पुढे तुम्हाला कुठकुठल्या सिरियलचे अपडेट्स पाहायचे असतील किंवा त्याचबरोबर कुठली सिरियल तुम्हाला खूप जास्त आवडते हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि त्याचबरोबर इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत. तोपर्यंत धन्यवाद.